माझे नाव नीता आहे माझे लग्न खूप छान घरात झाले होते माझा नवरा शांतनू खूप प्रेमळ समजूतदार आणि लाखात एक असा होता यापेक्षा चांगला नवरा मी देवाकडे मागू शकले नसते असा पती मिळाल्याबद्दल मी स्वतःला खूप भाग्यवान समजत होते त्याचे माझ्यावर खूप प्रेम आहे आमच्या लग्नाला जवळपास सोळा वर्ष झाली आहेत आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी आहे आमची मुलगी चौदा वर्षाची आहे तर मुलगा दहा वर्षाचा आहे देवाच्या कृपेने आमचे एक सुखी कुटुंब आहे माझ्या पतीचे एक कपड्याचे दुकान आहे व्यवसायही चांगला चालला आहे ज्यातून आम्हाला चांगली कमाई होते माझे आयुष्य असेच सुरळीत छान चालले होते पण नंतर एक गोष्ट घडली ज्याची मी स्वप्नातही कल्पना केली नव्हती एके दिवशी शंतनू घरी आला तर त्याचा मूड ऑफ होता मला वाटले ऑफिसमध्ये कामाचा ओवरलोड असेल मी त्याचा मूड ठीक करण्यासाठी पटकन त्याचा फेवरेट आल्याचा चहा आणि कांदाभजी बनवली कांदाभजी दिसली की शंतनूची कळी पटकन खुलते पण आज तो खूपच गंभीर दिसत होता तो मला बोलला नीता आम्हाला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे मी म्हणाले बोलशील रे पहिल्यांदा चहा आणि भजी घे पण शंतनूचे माझ्याकडे लक्षच नव्हते कुठल्या तरी गहान विचारात तो गुंतला होता काय झाले शंतनू तुला बरे वाटत नाही का मी काळजीने विचारले शंतू म्हणाला शंतनू म्हणाला आता मी जे तुला सांगणार आहे ते अजिबात कांगावा न करता शांतपणे ऐक माझे एक वर्षापासून दुसऱ्या एका मुलीवर प्रेम आहे आणि आम्ही लवकरच लग्न करणार आहोत त्यासाठी मला तुझ्यापासून घटस्फोट हवाय काय हे काय आहे शंतनू मी आश्चर्याने त्याला विचारले कशाला अशी मस्करी करतेस माझी मला अजिबात आवडत नाही असली मस्करी मी वैतागून म्हणाले मस्करी नाही नीता मी खरे तेच म्हणतोय मला आता तुझ्यात इंटरेस्ट उडला नाही माझे एक गर्लफ्रेंड आहे तृप्ती आणि मला तिच्याशी लग्न करायचे आहे शंतनू गंभीरपणे म्हणाला अरे पण तुला काही समजते का तू काय बोलतोस ते सोळा वर्षाचा अदृष्ट लागण्याजोगा संसार आहे आपला पदरी दोन मुलं आहेत त्यांच्या भविष्याचं काय मी आता जाम चिडले हो अगं पुढचे ऐकून तरी घे जरी मी तृप्तीशी लग्न करणार असलो तरी तुला आणि मुलांना वाऱ्यावर सोडणार नाही तुझी आणि मुलांची ही जबाबदारी मी घेईन तू काळजी नको करूस मी तजवीज करून ठेवली तुमच्या भविष्याशी दर महिन्याला दोन लाख रुपये तुझ्या अकाउंटवर जमा होतील शिवाय त्याच्या शिक्षणासाठी वेगळे पैसे एफ डी करून ठेवले आहेत तुम्हाला माझ्याविना आयुष्यात काही कमी पडणार नाही शंतनूने मला चक्क पैशाचा हिशोब ऐकवला अरे राजा मला मुलांना पैसे नको आहेत रे तू हवा आहेस इतकी वर्ष आपण छान संसार केला आणि आज अचानक तू असा सांगतो आहेस की तुला माझ्यात इंटरेस्ट नाही म्हणून अशी काय चूक झाली रे माझ्याकडून मी अगद्याने विचारली मी इतकी वर्ष शंतनूला चांगलेच ओळखत होते शंतनू माझा नवरा आहे आणि तो कधी खरे बोलतो आणि कधी खोटे बोलतो हे मला चांगलेच माहीत आहे पण मला इतके दिवस त्याने फसवले कसे गेले एक वर्ष त्याचे त्याचं अफेअर चालू आहे आणि मला ते कळलंही नाही एकतर तो खोटं बोलत होता किंवा तो खूप हुशार होता सुरुवातीला मला वाटले की तो मस्करी करत आहे पण ही काही मस्करी नव्हती हे सगळे खूप भयानक होते मला काही सुचत नव्हते अद्यापही विश्वास बसत नव्हता मी शंतनूला म्हटले तू असे करशील यावर माझा अद्यापही विश्वास बसत नाही तुझे अफेअर खरे असेल तर तृप्तीला उद्या इथे बोलावं तिला प्रत्यक्षात बघितल्याशिवाय मला ह्या गोष्टींवर विश्वास बसणार नाही ठीक आहे मी उद्याच तिला बोलावतो त्यानंतर मी घटस्फोटासाठी अप्लाय करेल त्यासाठी आपल्याला आधी सहा महिने वेगवेगळे राहावे लागेल पण मला वेगळे होताना कुठल्याही प्रकारची नाटकं नको शंतनू कोरडेपणाने म्हणून आत निघून गेला माझे मन आता अस्वस्थ होऊ लागले होते मी सुन्नपणे सोफ्यावर बसूनच राहिली तृप्तीसोबत शंतनूचे खरंच अफेअर असेल तर मुलांना मी काय सांगणार होते रात्रभर मला झोप लागली नाही दुसऱ्या दिवशी सकाळी शंतनू कुणाशी तरी फोनवर बोलत होता कधी येणार विचारत होता माझ्या काळजाचा ठोका चुकला तरीही मन सांगत होते की हे सारे खोटे असेल पण माझ्या दुर्दैवाने हे सारे खरे होते काही वेळाने दारावरची बेल वाजली शंतनू दाराकडे धावला आणि खरंच एक मुलगी दारात उभी होती आणि ती यात आली मी त्या मुलीला कधी विक पाहिले नव्हते पण ती सुंदर होती साधारण पंचवीसीच्या असावी शंतनुने माझी तिच्याशी ओळख करून दिली ती खरंच तृप्ती होती इथं ही तृप्ती मी माझ्या कामानिमित्त नेहमी शहराबाहेर असतो गेल्या वर्षी बाहेर कामानिमित्त गेलो असताना मी हिला भेटलो आणि मग आम्ही एकमेकांवर कधी प्रेम करू लागलो ते आम्हाला कळलंही नाही आता आम्ही लग्न करणार आहोत हे सगळे ऐकून मला आता भोवळ यायची बाकी होती मी ताडकन आता माझ्या रूममध्ये गेले सोळा वर्षाचा विश्वास आणि प्रेम असं तुटून जाईल याची कल्पनाही नव्हती काय आहे शंतनूला तो तर तसा नव्हता कधीच हे त्याचे कोणते रूप मी बघत होते कदाचित वयानुसार शंतनूचं माझ्याबद्दलचं आकर्षण कमी झालं होतं पण म्हणून इतक्या टोकाची भूमिका बरे झाली मुलं शाळेत गेली होती नाहीतर तृप्तीला बघून त्यांनी हजार प्रश्न केले असते तृप्ती गेल्यानंतर शंतनू रूममध्ये आला आणि म्हणाला आता तरी तुझी तृप्तीबद्दलची खात्री पटली ना मी परत सांगतोय की आपण शांततेने वेगळे होऊया मी उद्याच घटस्फोटाची कागदपत्रे बनवायला देतो शंतनू मी मुलीच तुला घटस्फोट देणार नाही मी याच घरात राहणार आहे तेही मुलासकट कोणी आपल्या आयुष्यातून जाईल तर ती तृप्ती असेल मी शंतनूला माझा निर्णय सांगितला हे ऐकून शंतनू त्यावेळेपुरता गप्पा बसला पण दुसऱ्या दिवसापासून तो तृप्तीला रोज घरी बोलवू लागला माझी मुलं मोठी झाली होती आणि सर्व काही समजू लागली होती माझ्या पाठ माझ्यापासून घटस्फोट घेण्यासाठी तो इतक्या टोकाला जाऊ शकतो याची मला कल्पना नव्हती घरात एक चौदा वर्षाची मुलगी आहे पण शंतनूला त्याचा वागण्याची अजिबात लाज वाटत नव्हती त्याने मुलांशी बोलणेही बंद केले होते वडिलांचे हे रूप पाहून मुलांनाही वाईट वाटले एके दिवशी तो तृप्तीसोबत हॉलमध्ये बसला होता शंतनूने मुलीला तृप्तीसाठी पाणी आणायला सांगितले ती तृ तृप्तीला पाणी द्यायला गेली आणि चुकून तृप्तीच्या अंगावर मुलीचा हातात हातून पाणी सांडले एवढ्याशा अशुल्लक गोष्टीसाठी शंतनूने मुलीवर हात उचलला आता मात्र हद्द झाली काय करतो आहे शंतनू तू वेडा झाला आहेस का घटस्फोटासाठी तू हे सगळं का करत आहेस हे मला माहीत आहे ठीक आहे आता तू या मर्यादेपर्यंत जात आहेस तर मी तुला घटस्फोट देईन मी शंतनूवर ओरडली त्याच वेळी मी माझे आणि माझ्या मुलांचे सामान बांधून रागारागाने माझ्या माहेरी गेले एक माणूस इतका कसा बदलू शकतो इतक्या टोकाला जाऊ शकतो मला आता शंतनूचे तोंडही पाहायचं नव्हते जो पूर्वी आपल्या बायकोला आणि मुलांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपायचा तो त्याच्या इतका तिरस्कार कसा करू शकेल मला काहीच सुचत नव्हते दुसऱ्या दिवशी मला शांतनूचा फोन आला मी अजूनही तुझी आणि मुलांची जबाबदारी घेईन तुम्हाला काही हवे असेल तर तुम्ही मला फोन करू शकता मी पैसे पाठवत राहीन आम्हाला तुझ्या पैशांची काही गरज नाही या पैशांच्या जोरावर तू त्या मुलीला इम्प्रेस केलंस ना अशा मुली किती दिवस टिकतात रे तुझा पैसा तुलाच लखला हो आम्ही आमचे पाहून घेऊन एवढे बोलून मी फोन डिस्कनेक्ट केला आणि ऑक्सबोक्शी रडू लागली पण थोडाच वेळ आता मला रडू चालणार नव्हतं मुलांच्या भविष्याची जबाबदारी आता माझ्यावर एकटीवरच होती वयाच्या या टप्प्यावर इतकं आरामाचं आयुष्य जगल्यावर पुन्हा काम करावं लागेल याची मला कल्पनाही नव्हती पण आय आयुष्य तुम्हाला कधी उचलून खाली फेकून देईल याचा अंदाजही लावता येत नाही दैवकृपेने मला इतकी वर्ष शांतनुसोबत राहिल्यानंतर मला कपड्यांचा बिझनेसचा चांगलाच अनुभव होता मीही माझ्या घरातून कपड्यांचा व्यवसाय सुरू करण्याचे ठरवले मला शंतनूकडून अजिबात पैसे घ्यायचे नव्हते पण शंतनू वेळोवेळी मी माझ्या इच्छेविरुद्ध माझ्या अकाउंटमध्ये पैसे ट्रान्सफर करत होता मी पण त्याचवेळी ते पैसे त्याच्या अकाऊंटमध्ये परत ट्रान्सफर करत होते शंतनू मला पैसे घेण्यासाठी सतत फोन करून रिक्वेस्ट करत होता पण मी मा मी पण एक मानी स्त्री होते शंतनूकडून पैसे घेणे मला पटत नव्हते मी त्याला एवढेच म्हणाले तू आता फक्त घटस्फोटाची काळजी कर आमची नाही असं असाच एक महिना निघून गेला मी हळूहळू कपड्यांचा बिझनेस सुरू केला होता इतके दिवस शंतनूच्या सोबत राहिल्यावर मला कुठला तरी कुठचा आणि कुठे विकत घ्यायचा हे मला मला चांगलेच माहीत होते हा अनुभव माझ्या कामी आला माझ्या माहेरचे लोक पण मला साथ देत होती दुसऱ्या महिन्यापासून शंतनूचे फोन येणे बंद झाले माझं तर आता याकडे लक्षही नव्हतं आणि आता त्याच्याशी बोल बोलायचंही नव्हतं घटस्फोटाला अजून काही अवधी बाकी होता मी फक्त शंतनूला टॅक्स करून एवढंच सांगितलं होतं की तू जेव्हा जेव्हा आणि जिथे जिथे मला सही करण्यासाठी बोलावशील तेव्हा तेव्हा आणि तिथे तिथे मी येईन आता तू माझ्या आणि मुलांच्या बंधनातून मुक्त आहेस आम्हाला तुझ्याकडून काहीही नको मी आता माझ्या कामात लक्ष घालू लागले होते एकदा काही सामान घेण्यासाठी बाहेर जायचे होते मी त्या शहरात सामान घेण्यासाठी गेले होते तिथे नेमकेच मला तृप्ती दिसली पण ती तिथे कुणा दुसऱ्याचाच हात धरून फिरत होती नक्कीच तिचा नवीन बॉयफ्रेंड असावा शेवटी तिने माझ्या पतीसोबत पण फसवणूक केलं तिला दुसऱ्याच मुलासोबत पाहून मला आनंद झाला या मुलीसाठी शंतनुने मला आम्हाला सोडली आणि आता शेवटी या मुलीने तिचे खरे रंग दाखवलेच ना त्याला आता कोण आहे शंतनूसोबत कोणी नाही शंतनू एकटा पडल्याचा आनंद मला झाला खरं आपण क्षणभरच आता ही तृप्ती या मुलाला पण फसवेल मग मी मनात विचार केला की आता मी तृप्तीला दुसऱ्या कुणालाही फसवू देणार नाही म्हणून मी त्याच्या मागे मागे गेले तृप्ती त्या मुलासोबत एक रेस्टॉरंटमध्ये गेली मी देखील त्याच्या पाठोपाठ रेस्टॉरंटमध्ये शिरले आणि सरळ त्या दोघांच्या समोर जाऊन बसले मला तिथे पाहून तृप्ती हडबडली आणि तिथून उठून जावं लागली पण मी तिचा हात धरून तिला खाली बसवले आणि त्या मुलाला तिचे सत्य सांगू लागले पण त्या मुलाने मला बोलण्यापासून थांबवले आणि पहिल्यांदा आमचे म्हणणे ऐकून घ्या असे म्हणाला मला वाटले की मी त्याला तृप्तीचे सत्य सांगून त्याचे डोळे उघडेन पण उघडले वेगळेच त्याने मला जे सांगितले त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकली ती तडक तिथून टॅक्सी पकडली आणि माझ्या नवऱ्याच्या घरी गेले तिथे घरातल्या नोकरांनी सांगितलं की शंतनू सध्या हॉस्पिटलमध्ये आहे हॉस्पिटल आमच्या घरापासून फार दूर नव्हते मी तिथे गेले रिसेप्शनवर त्याचे नाव सांगून मला त्याचा रूम नंबर कळला मी रूममध्ये गेले त्याचा मित्र तिथे होता शंतनू डोळे मिटून शांतपणे पडून होता मी त्याच्या अंगावर हात ठेवल्यावर त्याने डोळे उघडले माझ्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते मी म्हणाले शंतनू एवढं नाटक करायची काय गरज होती तू मला आधी स्पष्ट का नाही सांगितलेस शंतनूला कॅन्सर झाला होता आणि ॲडव्हान्स स्टेजला होता डॉक्टरांनी शंतनूचे फक्त सहा सा, सात महिने आयुष्य बाकी आहे असे सांगितले होते शंतनूला तिळतिळ -तीर मरताना आम्ही पाहू नये ही शंतनूची इच्छा होती म्हणून त्याने तृप्तीसोबत त्याचे अफेअर असल्याचे खोटे नाटक सांगितले त्याचा मित्राचीच लहान बहीण होती आणि तिने शंतनूच्या रिक्वेस्ट वरून त्याची गर्लफ्रेंड बनण्याचे नाटक केले होते त्याला आमच्या आयुष्यातून दूर जायचे होते जेणेकरून शंतनूला काही झाले तर आम्हाला वाईट वाटू नये मी शंतनू सोबत नसून कित्येक तास रडत राहिले मुलांनाही हॉस्पिटलमध्ये बोलावून झालं प्रकार मुलांना सुद्धा सगळा प्रकार समजावून सांगितला होता आम्ही शंतनूच्या घरी परत राहायला आलो सध्या त्यांना आमची आणि आमच्या प्रेमाची सर्वात जास्त गरज आहे पुढच्याच आठवड्यात मी शंतनूला घेऊन पुढील उपचारासाठी अमेरिकेला रवाना होणार आहे मी देवाकडे प्रार्थना करत आहे